तर मित्रांनो, आपल्या ऊसाच्या पाचोळ्याला लागली डायरेक्टली आग. तर मित्रांनो, कशी लागली आग तर मी तुम्हाला video मध्ये सांगतो मित्रांनो. तर सकाळ सकाळ आपल्याला भरायची होती खताची ट्रॉली. तर ही खताची ट्रॉली भरता भरता आपल्याला वाजले तीन साडेतीन. तर मित्रांनो, तसा पण आपल्या गायांचा टाईम झाला होता, त्यामुळं आपण डायरेक्ट गोठ्यामध्ये आलो. गोठ्यामध्ये सगळे जनावरांनी आपल्या गव्हाणीतलं खाल्ले का नाही ते सर्व चेक करून घ्यायचं होतं आपल्याला. तर मित्रांनो, ही आपली छोटा हत्ती ही काही नुसते शिंगच दाखवत असते आपल्याला, जवळच येऊन नाही देत आपल्याला. आणि ही आपली गरीब गाय मित्रांनो, खूप शांत गाय मित्रांनो. तसंच म्हणलं आता हे जनावर झालेले तर चला आपल्या आतल्या जनावरांना पण बघून येऊ जरा शिक नाही का. तर ह्या सुंदरला आपल्या सोडलं होतं मग आतल्या पार्टिशनमध्ये मोकळं. तर आता काय याला सोडलं तर आता पूर्ण मोकळाच होता हा. आणि आपला हा स्वामी आता लय लाडात आला होता बऱ्याच दिवसानंतर, म्हणला कर आता लाड बाबा. आता त्याला लाड केला म्हणून हा म्हणला मला पण लाड कर बाबा तू. तर याला पण लाडात, हा पण लय लाडात आला, म्हणला आता डायरेक्ट हातच खायला लागतो काय म्हणलं आता बास म्हणलं आता तुझ्या नादी लागून काय जमत नाही. तिकडून काय आपल्या डायरेक्ट मम्मीने हाक दिली ती, म्हणलं आता काय आता डायरेक्ट यांना खायला टाकू दे. मग चला आता डायरेक्ट खायलाच घेऊन येऊ यांना आता. तर असंच चालू होतं मित्रांनो. तर डायरेक्ट म्हणलं आता डायरेक्ट आतमध्ये आपण आधीच थोड्या दिवसापूर्वी आपण याचं गोणीक भरून घेतल्या होत्या मुरघासाच्या. तर डायरेक्ट इकडं मुरघासाच्या आलो इकडं, तर मध्ये हा आंब्याला याला ब आंब्याच्या झाडाला आपल्या रोक्याला बांधलं होतं. आता याला आपण दिसलो का डायरेक्ट आपल्या पायावर उडी मारायची यांनी आणि चोळ बाबा माझ्या डोक्याला तू. आता त्याला त्याचा एक हप्त्यासारखाच विषय, टोल दिल्याशिवाय आम्ही काय तुला सोडित नसतो, तसं त्याचा विषय. आता आपला क्वालिटी सातशे छप्पनची मकाचा आपण मुरघास मागवला होता एक नंबर. आणि आता आपण डायरेक्ट आलो या वावरात. तर मित्रांनो, विषय असा होता की आपल्याला करायचं होतं की हा पाचोळा होता ना आपल्याला संपूर्ण जाळायचा होता. आता सकाळ सकाळ आलो होतो तर मित्रांनो तिथं काही video काढले नाही आपण, सात आठ आपल्या साऱ्या जाळूनच टाकल्या होत्या. तर मित्रांनो ते गोळा करून, कारण की त्याच्यावर धुकं पण पडलं होतं असं, तर काय जाळता पण आलं नाही नीट. मग काय म्हणलं उन्हाच्याच पारी या आणि सगळंच जाळून टाका. आता पुढं ऊस दिसतो ना मित्रांनो, याच्यामध्ये होत्या एक वाघीण आणि तिचे दोन बछडं. आता हे आम्हाला सांगितलं ऊसतोड्यावाल्यांनी. तर मित्रांनो आम्ही तर फार घाबरूनच होतो. आता घेतला आपल्या ड्रीपची नळी आणि हे जुगाड तर बऱ्याच जणांना माहीत असेल मित्रांनो, बरेच जण वापरीत असेल ऊस जाळायला, पण नसेल वापरीत तर मित्रांनो हे जुगाड करा. आपले असं जाळाव धरायचं आणि असे थिनगी थिनगी पडत राहते त्याच्या खाली मस्तपैकी, मग काही टेन्शनच नाही जाळायला डायरेक्ट नाही का. म्हणजे काही टेन्शन राहत नाही जाळायचं, सारखं इकडं जा आणि कागद ठेवून डायरेक्ट जाळीत बस माचीसनी, त्याचं काही टेन्शन नाही. हे घ्यायचं कवर तर याचा जाळ राहत असतो मित्रांनो, काही टेन्शन वाटत नाही आपल्याला, एकदम मस्तपैकी याच्यामुळे आपलं काम चालू राहते. तर आता हे थोडं थोडं पेटून घेतलं आणि हवेची दिशा चांगली चालू होती, त्यामुळं म्हणलं आता आता काही डायरेक्ट पेटतच असते.
तर मित्रांनो, video जर आवडले असेल ना तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करून टाका. धन्यवाद.